अरे इकडे भाड्याची गाडी टायमात घेऊन येणार पहिला ड्रायव्हर तूच आहेस.
आव मग बसा लवकर, दुसरं भाडं आहे मला.
ए विक्रिया, तू तिकडे बसलास मग गाडी कोण चालवणार आहे?
अरे इसल्या आपल्या अल्टो ऑटोमॅटिक आहे, आपल्या मनान चालत्या.
आरती बघ.
अरे आम्हाला सांगलीला जायचं आहे, मशानभूमीत नाही.
पहिला त्या काटा काढली गाडी समोर चालू.
विक्रिया जरा फास्ट पळव की, मगासपासून चार सायकल वाली वरट्याक मारून गेली.
अरे ही गाडीचं सगळ्यात फास्ट स्पीड आहे.
अरे मग सगळ्यात कमी स्पीड किती आहे?
ताजी अजून ती कंपनी ठरवायची आहे.
आता ही गाडीचं पुढे कशाला घेऊन आलाय?
येताना सीएनजी ची टाकी किती चालते म्हणून फुग्यात सीएनजी भरलाय.
गाडी थांबव पहिला, तू गाडी थांबव.
अरे थांबवायला लागलोय की दाबलाय ब्रेक.
मग का गाडी थांबना झाली?
लगेच नाही थांबत, 10 मिनिटांत थांबत्या.
आय.
ए, गाडी थांबव, मुताय आले.
गाडी थांबत नाही, दार उघडून बाहेर सोड.
Oh, no, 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 no.
अरे अरे हळू. आता मोकळ्या मैदानात आलोय, कर कसं पण.
या ड्रायव्हरला जीव थोडा लाव, पोरी लाव, या ड्रायव्हरला जीव.